Bhoomiputra News, वास्तव बातमी. मंडल आयोगानं ओबीसींना चौदा टक्के आरक्षण दिलं होतं, तेच चौदा टक्के आरक्षण ओबीसींना मिळायला हवं. मराठ्यांच्या गरीब मुलांना मिळायला लागल्यावर यांचा थईथयाट होऊ लागलाय. लहान भाऊ म्हणून आम्ही ओबीसींना मिळालेल्या आरक्षणाबाबत काही बोललो नाही. मी माझ्या समाजाची खंबीरपणानं पाठराखण करतो. यांचे विचार आणि नियत उघडी पडली आहे. यांचा जातीयवाद उघडा पडलाय. मी जातीयवाद केला नाही, फक्त मागण्या लावून धरल्यात. या शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी लक्ष्मण हाके यांच्या मागणीच्या मुद्द्यावर हल्लाबोल केलाय. कुणबी नोंदी रद्द करा अशी मागणी करायची नाही. काही झालं तरी अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी रद्द होणार नाहीत. लक्ष्मण हाके मराठा समाजाची राख करायला निघालेत. मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळायला हवं. सगळ्या ओबीसी नेत्यांचे खोटे मुखवटे उघडे पडलेत. गोरगरीब ओबीसी बांधवांचे वाटोळे करायची माझी इच्छा नाही, पण वेळ आल्यास मंडल आयोगाला आव्हान दिल्याशिवाय राहणार नाही. मी संयम धरलाय. मराठा समाजालाही शांत राहण्याचं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. ते पत्रकारांशी बोलत होते. दरम्यान आम्ही एकटे पन्नास ते पंचावन्न टक्के आहोत. कसं आरक्षण मिळत नाही तेच पाहतो. मराठा समाजाला फसवलं तर तुम्हाला बुडवलंच म्हणून समजा, हे लक्षात ठेवा. आधी मराठा समाज एकत्र नव्हता, निर्णय घ्यायला अडचण येत होत्या. आता समाज एक झालाय, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.